तुम्ही केली का सुरुवात दिवाळीचा फराळ बनवायला? मी आजपासून सुरुवात केली आहे. पहिला पदार्थ गोड बनवायचा. खरं तर बेसनाचे लाडू बनवायचे होते, पण डाळ दळून मिळालीच नाही, म्हणून मग शंकरपाळ्या बनवायचं ठरवलं. तर ज्या शंकरपाळ्या मी घरी बनवल्यात त्याच शंकरपाळ्यांची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. इथे मी ना अर्धा किलो मैदा घेतला आहे. वाटीच्या मापाने बघाल तर 5 वाट्या मैदा आहे. मैदा ना मी चाळून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे ना एका भांड्यामध्ये भांडं गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये ना मी याच्यामध्ये 1 वाटी पाणी घातलं आहे आणि पाऊण वाटी साखर घातली आहे. आपल्याला ही साखर नाही पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. आणि 2-4 चमचे फक्त मी अंदाजेच 2-3 चमचे याच्यामध्ये दूध घातलेलं आहे. आणि साखर विरघळेपर्यंत ना हे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं. आणि साखर विरघळली की गॅस बंद करून टाकायचा. पाक वगैरे उकळून बिकळून काही घ्यायचं नाही, फक्त साखर विरघळेपर्यंत ते मिश्रण आपल्याला हलवून आणि गरम करून घ्यायचं. आणि गरम झाल्यावरती गॅस बंद करायचा. आणि मग मी ह्याच्यामध्ये ना पाऊण वाटी तूप, साजूक तूप वितळलेलं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. त्याचं मोहन आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे. छान कडकडीत चांगलं करून घ्यायचं. मग या मैद्यामध्ये ना मी थोडंसं चिमूटभर मीठ घातलं, जास्त नाही घालायचं आणि चिमूटभर पण नाही, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते तेवढं मीठ त्यामध्ये घातलं. शंकरपाळ्यांना चांगली चव येते. आणि जे कडकडीत मोहन केलं होतं तुपाचं ते त्या मी मैद्यामध्ये घालून घेतलं. आणि सगळ्या मैद्याला ते तूप छान व्यवस्थित चोळून घ्यायचं. आणि मग त्याच्यामध्ये घातली आहे एक अर्धा चमचा वेलची पावडर, आवडत असल्यास घाला, नाही घातली तरी चालते. आणि मग जे पाणी आपण गरम केलं होतं साखर घातलेलं ते पाणी ना थोडं थोडं करून ह्याचं ना मी छान पीठ मळून घेतलं. पीठ मळताना ना थोडं थोडं पाणी घालायचं, कितीही जरी परफेक्ट अंदाज असेल तरीही सगळं एकदाच घालायचं नाही. 1 वाटी पाणी आणि एक 4-5 चमचे दूध घातलेलं होतं, तेवढं पाणी मला ह्या अर्धा किलो मैद्याला पुरेसं झालं. तुम्हाला जर कोरडं वाटत असेल ना तर थोडंसं साधं पाणी घातलं तुम्ही तरीही चालेल, पण हे एवढं ह्या अंदाजाने बरोबर आहे. पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि एक 15 मिनटं 20 मिनटं छान बाजूला झाकून ठेवून द्यायचं आणि मग शंकरपाळ्या करायला घ्यायच्या. इथे ना मी सगळं खाली बसूनच करते, किचनच्या प्लॅटफॉर्मवर म्हणजे ओट्यावरती उभं राहून काही केलेलं नाही आहे, म्हणून थोडं वेगळं दिसतंय तुम्हाला. आणि मग जे हे पीठ आहे ना एक 20 मिनिटांनी मी शंकरपाळ्या लाटायला घेतल्या. आता जर तुम्हाला लेयर्सवाल्या हव्या असतील ना शंकरपाळ्या तर पोळी थोडीशी लाटून घ्यायची आणि मग ना तिला घडी करून परत एकदा लाटून घ्यायची. असं केलं ना तर ती लेयर्सवाली होते. अशी साध्या लाटल्यात तरी चालेल, चव तीच राहते, फक्त काय ते थोडंसं जरा जाड लाटली की त्याला थोड्याशा लेयर्स सुटतात शंकरपाळीला, एवढाच काय तो फरक. मी तिथे दाखवले पहा व्हिडिओमध्ये. मी ही लेयर्सवाली करून घेतली म्हणून मी त्याला ना अशी फोल्ड करून घेतली आहे त्या पोळीला आणि परत नंतर लाटून घेतली आहे. आणि मग जरा लाटली ना बघा, खूप जास्त कडक पण नाही भिजवलेलं आहे पीठ, त्याच्यामुळे ते व्यवस्थित सहज लाटल्या जातं आहे. आणि लाटून झालं ना की ते जास्त पातळ नाही लाटायची आपल्याला, थोडं जाडच ठेवायची, खूप जास्त जाड नाही, खूप पातळ नाही.
अशी पोळी आपल्याला ना ही लाटून घ्यायची आणि लाटून झालं ना तिच्या कडा कशा पण होऊन दे, ते बिंदास लाटायचं, काही नाही कशा पण झालं तरी ते आपल्याला नंतर काढूनच टाकायच्यात. त्या अशा मी कातीने ना बाजूने ह्या कडा सगळ्या काढून घेतल्या आणि मग त्याच्या शंकरपाळ्या करून घ्यायच्या. दिवाळी सणाची काही गंमत असते ना, कितीही आपण थकलो तरीही आपल्या हातचा जो फराळ बनवण्यात जी काही मजा असते ना ती विकतचा आणून फराळ आणून करण्यात नसते. आता मी इथे ना शंकरपाळ्या ह्या बघा, ही थोडं जाड वाटतंय अजून, म्हणून मग आहे ना मी थोडं अजून त्याला लाटलं, कारण खूप जास्त जाड पण मग त्या बरोबर नाही वाटत म्हणून. आणि मग एवढी जाडीचं झाल्यानंतर त्याच्या शंकरपाळ्या कट करून घेतल्या. आता हे परफेक्ट आहे. आता याच्या शंकरपाळ्या छान व्यवस्थित कातीने कापून घ्यायच्या चौकोनी आकारामध्ये आणि मग त्या तळून घ्यायच्या. तळताना काय करायचं, तेल आधी व्यवस्थित गरम करून घ्यायचं छान आणि मग ना गॅस बारीक करून मंद आचेवर त्या छान खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. लहानपणी ना असं हे करायला कातीने ह्या shankarpali कापायच्या असायच्या ना तर आम्हाला खूप मजा वाटायची. तेव्हा मम्मी फराळ करायला बसली की हे काम मात्र आम्ही लहान असताना खूप करायचो. म्हणजे हे काय माहिती ह्याच्यामध्ये खूप मजा वाटायची असं कापायला तेव्हा. पण आहे ना कसं आहे ना, आपल्या हाताने आपण फराळ केला ना की खरंच त्याची मजा काही औरच असते. पदार्थ चुकला तर थोडंसं वाईट वाटतं, पण जर पदार्थ उत्तम झाला ना तर कौतुकाची थाप स्वतःच्याच पाठीवर छान मारून घ्यायची. असो, नोकरदार महिलांसाठी हा सगळं हे काही लागू नाही, त्यांनी तुम्ही विकतचा फराळ आणून केलात तरी चालतंय. दिवाळी सण साजरा करणं महत्त्वाचं असतं. आता ह्या सगळ्या माझ्या शंकरपाळ्या पहा कापून झालेल्या आहेत व्यवस्थित. आता कढईत तेल गरम करायचं, खूप जास्त तेल नाही ओतलेलं आहे, थोडंच तेल घेतलं आहे कारण मी अर्धा किलोच्याच केल्यात म्हणून. तेल चांगलं कडकडीत आधी गरम करून दिलं आणि मग ह्या शंकरपाळ्या त्याच्यामध्ये सोडल्या आणि मंद आचेवरती ह्या चांगला खरपूस होईपर्यंत तळून घेतल्या. जशा मी घरामध्ये केल्यात ना तीच रेसिपी मी शेअर केलेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही पण करून पहा. व्यवस्थित छान खुसखुशीत आणि कडक मस्त छान शंकरपाळ्या झाल्या होत्या. तुम्ही करून पहा. रेसिपी आवडत असतील तर लाईक करा. दिवाळी सणाच्या सगळ्यांना ॲडव्हान्समध्येच खूप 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 साऱ्या शुभेच्छा. ह्या इतक्या असा खरपूस रंग येईपर्यंत तळायच्या, खूप जास्त काळ्या नाही करायच्या त्याला. आपण साखर जास्त घातली ना मग शंकरपाळ्यांचा रंग बदलतो. हे जे मी प्रमाण सांगितलं ना हे एकदम परफेक्ट आहे. बघा किती कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला आवाज येत असेल याच्यामध्ये ऐकायला पण. तर इतक्या छान आणि खुसखुशीत झाल्या होत्या शंकरपाळ्या. रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.